नमस्कार मित्रांनो, सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ पावणे नऊ. आज आपण मराठवाड्याचा म्हणजे आजची तारीख तीस सप्टेंबर, मराठवाड्याचा आपण आज वातावरणाचा अपडेट घेणार आहोत. मित्रांनो, सुरू करूया छत्रपती संभाजीनगर पासून. छत्रपती संभाजीनगरला सकाळच्या वेळेला कोरडा आहे, पण याच वेळेला परभणी जिल्ह्यामध्ये काहीशा ठिकाणी आभाळ आहे, हलकासा पाऊस होऊ शकतो. त्याचबरोबर सकाळच्या आता लातूरच्या शिरूर, आनंदपाल, निलंगा, औसा आणि लातूर शहरच्या जवळपास आभाळ आहे, त्याच्यामुळे थोडीशी काळजी घ्या. आपण बघू शकतो साडेनऊ वाजता हे वाढतंय. हिंगोलीमध्ये पाऊस नव्हता, पण हिंगोली, परभणी, परळी, लातूर, अहमदपूर, गंगाखेड, औसा, उस्मानाबाद, खाली तुळजापूर पर्यंत हे वातावरण बिघडण्याच्या तयारीमध्ये आहे. आत्ता आत्ता ज्या क्षणी तुम्ही व्हिडिओ पाहत असाल सकाळी नऊ दहा वाजता तेव्हाचं वातावरण आहे. साडे दहा वाजता हे वरती पुन्हा लातूरचं कमी होऊन पाट परभणी आणि हिंगोली, खाली पंढरपूर, सोलापूर, मोहोळ या ठिकाणी पाऊस असण्याची शक्यता आहे. साडेबारा वाजता मी बघू शकतो मित्रांनो की हा जो मोहोळचा शेत, शेंडेफळ, पंढरपूर, वैरा, कुर्डुवाडी, टेंभुर्णी, तुळजापूर या ठिकाणी म्हणजे मोठा शंभर दीडशे किलोमीटरच्या अंतरावरती पाऊस आहे. खाली बघू शकतो जत तालुक्यातला हा जो सीमावर्ती भाग आहे तिकडे सुद्धा पावसाची दाट शक्यता आज आत्ता या क्षणी सकाळी साडेबारा वाजता आहे. त्यानंतर बघूया दुपारी दोन वाजताचा. तर एकंदरीत आता आपण बघू शकतोय की छत्रपती संभाजीनगर, गेवराई, बीड, जालना, नांदेड, परळी, लातूर अशा दुपारच्या वेळेला इकडे इकडे काही पावसाचा थेंबही पडण्याची तयारी आहे असं वाटत नाही. हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये सकाळपासून पावसाचं वातावरण मात्र नक्की आहे. तेच खाली बघायला गेलं पंढरपूर, सोलापूर, बार्शी, मोहोळ या इकडे इकडे साईडला पावसाचा आज अंदाज दिसतो. हलक्या सरी असतील पण पाऊस नक्की दिसतो. वातावरण बिघडायला लागतंय ते सकाळी सकाळ दुपारच्या अडीच वाजता. त्याच्यानंतर साडेतीन वाजता आपण थोडं वेगळं चित्र बघतो. हिंगोलीचं कमी होऊन हे आता पुसद, जे की विदर्भात येतं, पण मराठा हे मराठवाडा विदर्भाच्या बॉर्डरवरती रिसोड, वाशिम जिल्ह्यात, उमरखेड, यवतमाळ जिल्ह्यात हिमायतनगर, किनवट, भोकर, भेंसा, नांदेड जिल्ह्यातले पेठउमरी, नायगाव, धर्माबाद, बिलोली आणि इकडे पुन्हा अहमदनगरला पाऊस. किती वाजताचा आहे? दुपारी साडेतीन वाजताचा. तसंच खालून जो भाग आहे दक्षिण महाराष्ट्राचा, पळूस, कोल्हापूर. आता ते आपण नंतर पाहू पुढच्या व्हिडिओमध्ये पश्चिम महाराष्ट्राच्या, पण सध्या मराठवाड्याच्या विदर्भ मराठवाड्याच्या व्हिडिओमध्ये सध्या मराठवाडा कव्हर करू. मित्रांनो, साडेचार वाजता अर्ध्या मराठवाड्यामध्ये पाऊस पडण्याची शक्यता आहे. कारण की बघा, आदिलाबादमध्ये पावसाची शक्यता जास्त आहे. चंद्रपूर साईडला म्हणजे विदर्भाच्या दक्षिण विदर्भामध्ये पाऊस जास्त आहे. तसंच हिंगोलीला तर सकाळपासून वातावरण बिघडलेलंच आहे. हिंगोली लागून वाशिम, रिसोड, लोणार, जिंतूर, वसमत, हिमायतनगर, उमरखेड, किनवट, धर्माबाद, नायगाव, कंधार, मुखेड, अहमदपूर, परळी, कैज, कळंब, बार्शी, उस्मानाबाद, वैराग, तुळजापूर, मोहोळ, सोलापूर, कुर्डुवाडी, पंढरपूर, अक्कलकोट, उदगीर, निलंगा, सांगोले, आटपाडी, जत, सांगली खालपर्यंत पाऊस आहे. खालपर्यंत पाऊस आहे, पण सायंकाळच्या वेळेला आहे. संध्याकाळी जे आहे वातावरण बिघडणार आहे. साडेपाच वाजता पंढरपूर, आटपाडी, सांगोले, जत जोरात पाऊस होऊ शकतो. उर्वरित मराठवाड्यामध्ये पाणी आहे. बार्शी, बीड पर्यंत, आता हे परळी, बीड, बार्शी पर्यंत पाणी आहे. हलक्याच्या हलक्या सरी असतील, जास्त जोराचा पाऊस नसेल. सायंकाळी साडेसहाला कमी होते. सात नंतर पाऊस नाही. रात्रीच्या वेळेला पाऊस नाहीये, पण जोपर्यंत सूर्य आहे तोपर्यंत सायंकाळी पाऊस मात्र नक्की आहे, याची नोंद घ्यावी. धन्यवाद. सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो.